तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता 9 वाजलेत, सकाळची लाईट पण आली आणि शीतला जागेवरच पाणी ठेवलं आहे. इथं बटाटे भिजवायला पाणी झालं आहे समोर, तर तिथूनच बकेट भरून आणून ठेवली आणि हिला जागेवरच पाणी पाजतो. म्हणजे आत्ता एक 5-10 मिनटं झालं लाईट आली. एक बकेट पूर्ण पाणी पिती गाय, तहान लागली असेल तिला. आणि तिला मी लागल्यावर पाणी आणून ठेवतो. आणि हे पिल्लू इकडं बसले, जे की उडं मोकळंच आहे, आणखीन त्याला बांधलंच नाही, ते उठतं बसतं त्याच्या जागेवर. हिची एक सवय अशी आहे ना की हे पिल्लू एकदा दूध पिलं ना मग परत आईकडं म्हणजे दूध प्यायला जातच नाही. आईकडं जातं, समोर तोंडापाशी थांबतं, पण दूध पितच नाही. आता ते मोकळं आहे ना, तर त्याला बघा त्याची रस्सी इकडं बाजूला रस्सी पडलेली, त्याला आपण हिथं बांधत असतो ना तर त्याला त्याची जागा माहिती आहे, तर त्याच्यामुळे ते मोकळं असलं तरी त्या जागेवर येऊन बसतं त्याच्या. एवढी सवय मात्र ह्या पिल्ल्याची लई भारी. गायला तहान लागली होती यार, त्याच्यामुळे ती भुस्सा खात नव्हती. तिला आता दुसरी बकेट पाणी आणून ठेवलं मी, प्यायचं असेल तर पेल. यार एक बकेट पाणी पिऊन दुसरी बकेट प्यायला लागली ती. तिला उशीर झाला ना आज पाण्याला, लाईटीची वाट बघत असतो, भरपूर ताण आहे, पण हळूहळू पेन ती तेवढी बकेट, तेवढी बकेट तिथंच ठेवतो. का नाही नंदिनी, उठ. सकाळ सकाळी लय उड्या मारते, परत बसली शांत. आता उठली ना आळस देते. तिला काल मी धुवून काढलं बरं का, म्हणजे तिला जन्मल्यापासून धुतलंच नव्हतं ना, आणि जन्मल्यावर गरम पाण्याने धुवायला पाहिजे, पण काल मी तिला थंड पाण्याने धुतलं. आता बघा उठली ना, माझ्या मागे येईल, पण तिकडे गाईकडे जातच नाही ती. चल इकडे ये, ये माझ्या मागे ये. एवढी सवय चांगली तिची की परत ती गाईकडे जातच नाही. आणि ती आता मोकळी असली ना तरी थोड्या वेळाने तिच्या जागेवरच जाऊन बसते. हे नंदिनी, पण गाय मात्र त्याच्याकडे सारखा ओढ घेते. आता गेली बरं का गायकडं, पण ती एकदा पिली ना दूध म्हणजे पोट भरतंय की तिचं का तिचा स्वभाव तसा आहे काय माहीत, ती डबल गायकडं प्यायला बघतच नाही, म्हणजे गायला परेशानच करत नाही. हिर्या कसं सारखं गायला परेशान करायचा त्याच्या आईला, पण तशी ही नंदिनी ना गाईला परेशानच नाही करत. आता समोर थांबली आणि तिचं मस्ती तर तिने सकाळी भरपूर केली. एकदा मस्ती झाली की मग ती तिच्या जागेवर जाऊन बसते, गायपाशी पण बसत नाही. म्हणजे पहिले 1-2 दिवस गायपाशी बसली होती, पण नंतर तिला तिची जागा माहीत झाली ना, त्या खुट्टीपाशी तिची जागा आहे म्हणून ते बरोबर त्या खुट्टीपाशी जाऊन बसते. आणि इकडं मी सकाळीच ह्या गुरांना खायला ठेवला होता सोयाबीनचा भुस्सा. मग आता सध्या सगळे खात आहेत भुस्सा, एकदा खाऊन थोडा आराम करतील पप्पांचा आवरेपर्यंत. पप्पा गाजरं घेऊन गेलेत मार्केटला, तर मग एक 10:30पर्यंत पप्पा येतील, मग जेवण वगैरे करून 11 वाजता यांना सोडतील. मग हे आता थोड्या वेळाने ना खाली बसतात, मग 1-1.5 तास परत आराम करतात, कारण की शेतात गेलं ना एकदा चरायला मग दिवसभर चालायचंच असतं ना, तर त्याच्यामुळे भुस्सा खाल्ल्यावर एकदा आराम करतात हे सगळे गुरं जेवढे चरायला जातात तेवढे.
ते तळ्यावरच्या मोटरचं पाणी हे पाटाने आलं इकडे शेतात. तर इकडं चालू आहे आपला हरभरा भिजवायचा. तर हरभऱ्याचं तुम्हाला एक झाड दाखवतो, म्हणजे सध्याला कशा कंडिशनमध्ये हरभरा आहे. तर हे बघा, हे कडीचं झाड बघू आपण. तर हे बघा, असे ह्याला घाटे लागलेत. तर अशा कंडिशनमध्ये हरभरा आहे. आता कुठं कुठे ढाळा झाला याचा आणि कुठं कुठं बाकी आहे. हे बघा, इकडनं परत असा म्हणजे बऱ्यापैकी लागलेत घाटे ह्याला, म्हणजे सरासरी तरी चांगला आहे हरभरा. तर मित्रांनो, हा गहू आहे खपली गहू. मी आता आलो आहे आपल्या खपली गव्हाच्या शेतात आणि गहू पूर्ण हलतोय, म्हणजे आता वारं सुटलंय. तर त्याच्यामुळे आपण ह्याला भिजवलं नाही आणखीन, कारण की ज्यावेळेस वार नसेल त्यावेळेसच आपल्याला गहू भिजवायचा आहे. आणि आता सध्याला तर बघा गहू किती हलतोय, म्हणजे वारं आहेच. आणि गहू न भिजवताच असा झुकला वाऱ्याने, आणि ह्याला भिजवलं तर पूर्णच लोळेल. आणि नशीब महाराष्ट्रात बाकीच्या जिल्ह्यात पाऊस झाला आहे आणि आपल्याकडे आणखीन पाऊस आला नाही, ती तरी एक गोष्ट म्हणजे चांगली, नाही तर पाऊस आल्यानंतर तर भरपूर नुकसान होईल. आता ह्याची हाईट बघा, माझी हाईट 5.5 फूट उंच आहे आणि हा गहू लागतोय माझ्या चेहऱ्याला. म्हणजे बघा, माझ्या चेहऱ्यापर्यंत आलाय गहू, म्हणजे गव्हाची सध्या हाईट आहे 5 फूट. तर या गव्हाची हाईट पाहिजे होती 3 फूट. म्हणजे माझ्या हातात जे कुसळेत ना वरचे गव्हाचे, म्हणजे ह्याला काय म्हणतात, हे बारीक बारीक काड्यात ना वरच्या, तर ह्या माझ्या छातीला लागायला पाहिजे होत्या. आणि गव्हाची जी ओंबी आहे ना, तर ही ओंबी आपल्या पोटापर्यंत लागायला पाहिजे होती, म्हणजे गहू लोळला नसता. या गव्हाची हाईट भरपूर आहे आणि आता वारं सुरू आहे, तर त्याच्यामुळे याचे लोळाचे लय चान्सेस आहेत. तर त्याच्यामुळे आपण याला आता पाण्याला आलाय. खपली गव्हाला जास्त पाणी लागतं, सध्याला पाण्याला आलाय, पण आपण भिजवत नाहीत. आणि तर त्याच्यामुळेच आपला हरभरा भिजवायचं चालू आहे. हा गहू म्हणजे जास्तच हाईट झाली आणि जिथं मागच्या वेळेस भिजवला तिथं लोळला आहे, तर तिथं तर लोळायच, पण आणखीन जास्त लोळायला नको, तर त्याच्यामुळे ह्याला आणखीन भिजवलं नाही. नाहीतर हे बघा, ह्याची हाईट आता माझ्या चेहऱ्यापर्यंत लागतोय, अशी भरपूर हाईट वाढली गव्हाची. खायला काय नाही. अरे यार, व्हिडिओ कुठं स्टॉप झाला तर काय माहित, बोट लागून. तर ओंब्या पण बऱ्या आहेत बरं खायला, म्हणजे ठीक आहेत ओंब्या पण. म्हणजे ओंब्याची लांबी रुंदी पण चांगली आणि दाटपणा पण ओंब्याचा चांगला आहे. वार आल्यानंतर हालताना गहू भारी वाटतं बरं का. हे बघा, आता इकडं वार आलाय ना, तर हा बघा कसा हालतोय. तर हालताना गहू हा भारी वाटतोय, पण जेवढं वार आहे तेवढंच आपलं नुकसान होणार आहे. आणि ज्वारीची पण सेम कंडिशन आहे. ज्वारीत आता बिया भरायला लागल्यात. सध्याला ज्वारीला पाण्याची फार गरज आहे, म्हणजे ज्वारीला आता शेवटचंच पाणी द्यायचं आहे, पण वारा आहे तर त्याच्यामुळं वाऱ्यामुळं आता पाणी द्यायचं नाही ज्वारीला. म्हणजे ज्यावेळेस वारं नसेल त्यावेळेसच ज्वारीला पाणी द्यायचं आहे. तर त्याच्यामुळे आता सध्याला हरभऱ्यात पाणी चालू आहे. हे बघा ना, असं डोलदार पीक आहे ना, वार आल्यावर लय भारी वाटते हे, म्हणजे बघायला बरं का. रिअलमध्ये तर वारं नको आहे आपल्याला. आणि नशीब आपल्याकडे पाऊस नाही सध्याला. महाराष्ट्रात बाकीकडे गारपीट वगैरे होती, अवकाळी पाऊस. आपल्या भागात पण आभाळ येते, पण बरं झालं पाऊस आला नाही, नाही तर पाऊस आला तर भरपूर नुकसान होईल.
तर आपल्या बोरच्या पाण्याने हा गहू भिजवत चालू आहे. हा गहू आहे मोसंबीच्या शेतातला. तर हे आपलं बाहेरचं बॅगमधलं बियाणं होतं ना, तर आता हे बियाण्याचे बघा, आता माझी हाईट कुठे आणि हे बियाणं कुठे, म्हणजे गुडघ्यापर्यंत. जर एवढी गव्हाची हाईट असेल ना उंची, तर गहू लोळत नाही. म्हणजे आता ह्या गहू बघा, इतकं वारं चालू आहे पण गहू हलतोय का? म्हणजे शांत उभा आहे गहू, हाईट कमी आहे तर त्याच्यामुळे हा हालतच नाही. ह्याला भिजवलं तरी काय अडचण नाही. फक्त खपली गहू आणि पाठीमागचं बनशी गहू बघा किती हलते. बनशी गव्हाची पण जास्त हाईट आहे, तर त्याच्यामुळे ह्यांना पाणी दिलं ना, बनशी गव्हाला पण आपल्याला एक शेवटचं पाणी द्यायचं आहे. पण सध्याला वारं चालू आहे तर त्याच्यामुळे आता भिजवायचं नाही त्याला. ज्यावेळेस वारं नसेल त्यावेळेसच बनशी गव्हाला भिजवायचे. पण ह्या गव्हाची हाईट बघा ना, आता माझ्या कमरापर्यंतच हाईट आहे याची. तर हा गहू कुठे हलत नाही आणि हा लोळणार पण नाही. पण याचं प्रॉब्लेम एवढा आहे की याला फुटवे जास्त नाहीत आणि ह्याला मार्केटमध्ये रेट नाही. ह्याचं जे बी असते ना, तर बी रुंद म्हणजे अरुंद म्हणजे छोटं आणि ढबरं असते, म्हणजे जाड, उंची कमी आणि जाड असते. तर त्याच्यामुळं आणि कलर पण जराशी पांढरा असतो ह्या बियाचा, तर त्याच्यामुळे ह्या बियाण्याला जास्त भाव भेटत नाही. म्हणून आपला हा गहू भिजवायचा चालू आहे, कारण की ह्याला वाऱ्यापासून काय त्रास नाही. तर ॲक्च्युअलमध्ये गव्हाची एवढी हाईट असते ना, मग काय प्रॉब्लेम आला नसता. पण खपली गहू आणि बनशी गहू वाढतात, भरपूरच उंच होतात. आणि ह्यावेळेस तर बिना खताचाच बनशी गहू पण लय वाढलाय. आणि मागच्या वेळेस आपण भिजवताना ना जरा आबाळ आलं होतं, तर त्याच्यामुळे ह्याच्यावर तांबोरा पडला, म्हणजे ह्याचे पान वाळून गेलेत. पण काय प्रॉब्लेम आहे, आता आलाच काढणीला आलाय, तर त्याच्यामुळे हे तांबोरा पडला बरं का ह्याच्यावर. म्हणजे अर्ध्या आपण भिजवलं आणि त्याच दिवशी आबाळ आलं, तर त्याच्यामुळे अर्ध्या गव्हावर तांबोरा पडलाय. इकडचा गहू कसा लालसर आहे आणि पलीकडे हिरवा हिरवा गहू आहे. आता ह्याची हाईट बघायचं झालं ना, तर आता ह्याची हाईट बघू. हे बघा, ह्याची हाईट पण माझ्या चेहऱ्याला लागत आहे आणि तरी इथं कमी हाईट आहे तिकडल्या साईडला आणि पलीकडच्या तिकडच्या साईडला जास्त उंची आहे गव्हाची. तरी पण हा गहू पण माझ्या चेहऱ्याला लागतोय, म्हणजे इतकी उंची झाली गव्हाची. तर हा पण गहू इतका नव्हता वाढायला पाहिजे, हा पण कमरा एवढा पाहिजे होता, म्हणजे लोळलाच नसता. हे बघा, इकडं ना आबाळाच्या अगोदर भिजवला होता, त्याच्यामुळे इकडं हिरवे पान आहेत आणि तिकडं तांबोरा पडलाय गव्हावर. आता नंदिनीला मी गाईपाशी सोडून गेलतो, म्हणजे मोकळं सोडलं होतं आणि ती मी जाताना गाईपाशी होती. आता मी आलोय तर बघू एकदा रामफळ बघू हा आपले, म्हणजे कसे आहेत. म्हणजे इथून जाताना मला असं नॉर्मल लक्षच होत नाही रामफळाचं, फक्त आता इथून चाललो होतो. तर हे बघा, हे मोठं रामफळ, हे सुरुवातीला पिकेल. आणखीन ह्याला एक महिना टाईम आहे बरं का पिकायला, ह्यांना भरपूर वेळ आहे, आणखीन मोठे होणार आहेत. जे छोटे आहेत ना, म्हणजे काही काही छोटे राहतात पण काही वाढीच्या अवस्थेत आहेत. हे हिरवं आहे ना, तर हे माझ्या हातातलं रामफळ मोठं होणार आहे आणखीन. आणि हे मोठं आहे ना, हे मोठं नाही होणार, पण एक महिना लागेल याला पिकायला. पण किती मोठे आहे बघा, माझ्या इकडून बोट आले ना एवढं, म्हणजे भरपूर मोठे आहेत, चांगले रामफळ.
आणि हे बघा, इकडं पण रामफळ आहेत, पण हे हिरवंच आहे, हे आणखीन थोडंसं मोठं होईल. असे भरपूर रामफळ आहेत आपल्या झाडाला. आणि आपल्याकडे आता झाडं कमी झालेत, नाही तर अगोदर झाडं पण भरपूर होते. हे बघा, इकडे एक मोठं रामफळ. ही सुपारी, तर ही सुपारी एवढंच राहणार आहे, हे जरा बादच आहे, पण राहू दे, आपण त्याला का नाही करणार. इकडं वरती एक आहे रामफळ. तर एक महिना दीड महिना वेळ लागेल रामफळाला यावर्षी. आणि त्या झाडाला आपण पाणी पण दिलं होतं या रामफळीच्या, तर थोडासा वेळ लागेल रामफळ यायला. तर हे बघा, इकडं गाय तर तिकडं खाती, गायीनी नंतर बकेटीतलं पाणी पण पिली. आणि ते बघा, हे इथं कुठे, हे बघा, इथं येऊन बसलं हे. ह्याला बांधायची गरज नाही, काही नाही, फक्त आपण नंतर बांधतो त्याला, कारण की समजा गाय कुठं चालली, गायच्या मागं जाईल तिकडं गुरात, आणि लहान आहे ना, तर त्याच्यामुळे तिला मी आता बांधून टाकते. बघा, हिच्या गळ्यात दोरी नाही, काहीच नाही, पण ती शांत बसते, कुठं जातच नाही. आता मी आलो तो उठेल, ए नको उठू, पण चला आता तिला बांधतोच, तिची बांधायचीच वेळ झाली. नंदिनी चल इकडे इकडे इकडे. बघ, मग बी आळस देत होती सारखी, झोपती की आळस देते, झोपती आळस देते. चल आता माझ्याकडे चल, तुला बांधायचे आता. नंदिनी तुला बांधायचं नाही, ठोंबे, चल इकडे. मग कानाला धरून घे ना. थांब थांब, तिला ढकली ढकलीच नाही तर. हां बास बास थांब. तिला बी उठलं की सारखं पळू वाटतं. हे बघा, आता तिला बांधलं तिच्या जागेवर, बस आता. आता मी मोसंबीच्या शेतात आलो आहे. तर हे बघा, इथं डुकरांनी कसं केलंय, गहू खुरदाळ. ह्याच्यात त्यांना खायला तर काही भेटणार नाही, कारण की ओंब्यात आणखीन बी परिपक्व नाही झालं, तर बी पण खायला भेटत नाही. नुसतं उकरून ठेवलं आहे तिथं. आणि इथं दोन जागा म्हणजे बसायला जागा करतात. तर आपण तार पण आणली, पण तार अगोदर हरभऱ्याच्या शेताला लावायची, कारण की हरभऱ्याचं जास्त नुकसान करायला लागलेत. मग त्याच्यानंतर ह्या गव्हाला लावायची. पण हरभऱ्याच्या शेताला लावली ना तरी मला वाटतं म्हणजे हरभऱ्याच्या अलीकडे पण लावायची आपल्याला आंब्याच्या शेतापर्यंत, जिथपर्यंत तार पुरेल तिथपर्यंत. तर मला वाटतं इकडं पण नाही यायचे, जर इकडं आले तर आपण जास्तीची तार आणू. पण एवढं ह्या गव्हाचं काही जास्त नुकसान नाही केलं, फक्त मला एका जागेवरच दिसलं, कारण की ह्या गव्हाची मी दारे धरतोय ना, तर त्याच्यामुळे मला फक्त एका जागेवर दिसलं. तर मित्रांनो, आता मी आलो हरभऱ्यातल्या शेतात दारे धरायला. हरभरा भिजवायचं चालू आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. ते बघा, ते आपलं कवळं हरभर आहे आणि जिकडं ढाळा झाला होता आपल्या खालच्या बाजूला, तर हे बघा, हे असं झालंय. तर आता एक झाड तुम्हाला मी हातात घेऊन दाखवतो. तर हे बघा, हे झाड आता हे बुडातून एक उपटूनच घेतो मी, उपटाना बी. तर हे बघा, ह्याला घाटे कुठे दिसत आहेत का? मी सकाळी घाटे दाखवले होते ना सुरुवातीला व्हिडिओत, तर असे ह्याला घाटे कुठे आहेत? नाहीत. हे बघा, हे दुसरं झाड, तर ह्या झाडाला घाटे कुठे आहेत? घाटेच ठेवले नाहीत. आणि झाडातला फरक बघा, तिकडं हरभरा कसं हिरवं दिसतंय आणि ह्या इथं कोपऱ्यात बघा सगळं खुरदाळलंय, झाडंसुद्धा सरळ उभा नाही, सगळे अस्तव्यस्त झालेत. तर हा विषय काय झाला तुम्हाला सांगतो.
इथं काय झालं, हे डुकरांनी केलं असं. डुक्कर काय करतात माहिती आहे का, ह्या झाडाला आहे ना इथून असं तोंडात इथनं धरतात आणि ह्याला असं ओरबडत घेतात. मग ह्याचे सगळे घाटे ओरबडून घेतात. म्हणजे हे बघा, हे असं एक हे असं आहे ना, तर हे तोंडातून असे घाटे सगळे ओरबडून घेतात, बाहेर काढतात आणि ते घाटे खाऊन टाकतात. तर हे बघा, ह्याला काही ठेवलंच नाही. आणि आता जगायचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण आपणच उठू मग <laughs> आपल्यालाच उठून जावं लागेल एवढंही केलं तर. म्हणजे डुकरं आपलं सारखं नुकसान करतात, पण आपण म्हणजे उपाय काय करत नाहीत, कारण की थोडाफार त्रास कुठले पण प्राणी देतातच. आता आपल्याला त्या दिवशीच कमेंट आली होती की नांदेडच्या भागात रोही म्हणजे ते रानगाय फार त्रास देतात पिकांना. मग तिकडं रानगाय, आपल्याकडे डुकरं थोडाफार देतात, पण हे डुकरांनी काय केलं बघा ना, एवढ्या कोपऱ्यामध्ये ना हे काहीच ठेवलं नाही बरं का. बघा, हा पूर्ण इथून पलीकडचा एरिया, इकडं काहीच ठेवलं नाही, असंच तिरकं. तर हे सगळं असलं खुरदळून घेतलं आहे. आणि हे अशीच हालत आहे ना पलीकडच्या कडीला केली गावरान गावरान हरभऱ्यात आणि मधल्या साईडला एकाला. तर लय डुकरं त्रास द्यायला लागले, तर त्याच्यामुळे ते बघा आता मी तर दाऱ्यावर आहे, पण आई पप्पा भैया तिकडे आहेत ना, तर ते आज तार लावायची ठरली. तर ते तिघंजण लावत आहेत तार. तर लाकडं आणलेत, म्हणजे थोडंसं एका साईडला टोक करून ते लाकडं लावायचे आणि लाकडांनी तार लावून घ्यायची हरभऱ्याला, कारण की डुकरं भरपूर म्हणजे हा फक्त 2 दिवसात त्रास दिलेला आहे. म्हणजे मी काल बघितलं तर एवढा असा त्रास दिलेला होता. मग काल हरभरा भिजवा आलतो ना, त्याच्या आधी तर लक्षच गेलं नव्हतं, म्हणजे फक्त हे कालच केलं होतं, म्हणजे परवा दिवशी रातच्या रात्री केलं असेल त्यावेळेस मी काल बघितलं. काल इथं गव्हाचे पण दारे होते आणि काल हरभऱ्यावर पाणी घेतलं होतं. तर मग काल मी बघितलं तर हे असं नुकसान केलेलं आहे डुकरांनी. तर मग रात्री राखण केली, भैया 1-2 वेळेस आला, मी 1-2 वेळेस आलो आणि पप्पा 1-2 वेळेस आले इकडं डुकरं आहेत का बघायला. मग आणि आज तार लावून घ्यायची. आपण तसं तर डुकरांना काही करत नाही, कारण थोडंफार नुकसान केलं, पण हे डुकरांनी लय जास्तच प्रमाणात नुकसान केलं आहे. आणि आत्ता जो उपाय नाही केला ना तर सगळ्या हरभऱ्याला डुकरं तेच करतील. म्हणजे डुकरांनी जर थोडाफार त्रास दिला ना आपल्याला काय अडचण नसते, डुकरं थोडाफार त्रास देतातच. डुकरं पाखरं वगैरे असतो त्रास, पाखरांचा असतो थोडा, पण डुकरांचा लईच त्रास वाढायला लागला. मग त्याच्यामुळे आपण उपाय करतो, म्हणजे इच्छा नाही पण उपाय करायची, पण पर्याय पण नाही ना. आणि तुम्ही तर बघताय आपण किती मेहनत करतोय पिकासाठी, तर मग तेवढी मेहनत करतोय एवढी आणि डुकरं खुरदळतात. आता तो फक्त मी तिथं जास्त एरिया दाखवला नाही तर हे बघा, हे जे झाडं खाली पडलेत ना तर हे डुकराच्या पळण्यामुळेच पडलेत. तर आता बघा आपण असं समोर जाऊ तर हे बघा इकडं पण काय केलं डुकरांनी, पण इकडं जरा कमी प्रमाणात आहे. आता इथं बघा हे समोर हे पडलेले झाड आणि ते मग इतकं त्रास द्यायला डुकरं. आणि त्यांना लपायला काय होतं, जा इथं ज्वारी जवळ आहे ना लपायला, तर त्याच्यामुळे संध्याकाळी जरी राखणीला आलं ना तरी ते लगेच इथं ज्वारी जाते. त्या बघा हे समोरचे झाडं जे खुरदळलेत ना तर हे हो डुकरांनी रस्ता केला आहे. बघा इथं हरभरं, हे साईडचं हरभरं कसं उभं आहे आणि त्यांनी हा रस्ता केलेला हरभरं आहे समोरचं, हे रस्ता केलेला हरभरं सगळं पाडून टाकले.
यांना असे लाकडं करून आणले ते. ह्यांना आहे ना इकडच्या बाजूनी एका बाजूने टोक केलं होतं, म्हणजे ते असं जमिनीत गाडायला, आणि वरून हातोड्याने मारलं म्हणजे ते असं जमिनीत रवलं आहे. तर ते कसं, तर हे बघा इथे हे लाकूड रवलं आहे ना, तर असं हे लाकूड आपण रवलं आहे, तर ह्याला एक सिंगल तार घेतली आपण. तर बघू सिंगल तारीवर होतं आहे का काम, जमतं आहे का. तर ही सिंगल तार जवळपास अंदाजे खालून 1-1.5 फूट अंतर वर सोडून, म्हणजे खाली जमीन लेवलने. तर हे बघा ही अशी तार लावली दिसी ना फोनमध्ये. तर ही तार परत समोर एक 15-20 फुटाच्या अंदाजावर दुसरी मेक लावली, मेक म्हणजे लाकूड लावले. तर ह्याला इथं आपण एक राऊंड घेतला आहे आणि परत ही तार चालली अशी समोर. तर सगळा गोल राऊंड मारायचा आहे हरभऱ्याच्या शेताला. आता इच्छा नाही बरं का तार लावायची, पण पर्याय पण नाही, मजबुरीने आपण तार लावतो. हरभरा त्या लिंबाच्या झाडापासून इथपर्यंत भिजत आले आणि माझ्या हातापासून डाव्या बाजूला भिजायचं राहिले आणि तिकडं पण दारं लावले. बहुतेक आता तर लाईट जाणारच आहे म्हणजे आज, तर मग उद्याच्याला होईल हरभरा भिजायचं, पण आज तर होत नाही भिजायचं. आणि उद्याच्याला कदाचित मला तर पंढरपूरला जायचं आहे, त्याच्यामुळे उद्या कदाचित मोटर बंद राहील, मग परवा दिवशी भिजू आपण हरभरा. तर मित्रांनो मी आलो आहे आपल्या बनशी गावात. तुम्हाला एक गंमत दाखवू का मी? आता गंमत तर नाही, ती लय सिरियस गोष्ट आहे, पण तरी पण आता दाखवतो तुम्हाला. तर शिव आपला बनशी गहू आहे, तर इतका वाढला आहे ना की म्हणजे ह्याच्यातलं मधी गेल्याशिवाय मधलं काय दिसत नाही. त्याची हाईट तर बघितली ना तुम्ही, हे बघा माझ्या चेहऱ्यापर्यंत हाईट आहे. म्हणजे मधी नॉर्मली असं बाहेरून लक्ष दिलं ना, आपल्या त्या ज्वारीच्या कडेने रस्ता जातो, तर आपला असा रस्ता आहे, तिकडनं हौदापासून आलं, घरापासून हौदापासून आलं ना, आपण दुसऱ्या शेतात काम असलं की तिकडं वर जातो आपल्या पेरूच्या झाडाकडं वगैरे, खपली गावाकडं, तर तिथून इकडं लक्षच जात नाही. पण आज आपल्याला माहीत पडलं की हे बघा इथं काय केलं आहे. हा जो पूर्ण राऊंड आहे ना, हा पूर्ण डुकरांनी तिथे एका जागेवर गहू केला आहे, कारण की तिथं डुकरीनीला पिल्लं द्यायची असतील किंवा ती तिथं पिल्लं देऊन ती पिल्लं घेऊन गेली असेल. आता त्या डिगुऱ्याकडे मी जाणार पण नाही, पण लांबून बघा तो एरिया किती मोठा खराब केला आहे डुकरांनी. ह्याच्यासाठी तार लावा लागते. आपण झटका मशीन पण घेणार आहेत थोड्या दिवसांनी, पण तोपर्यंत बघा आता किती नुकसान सहन करावं लागतंय. तर हे बघा इथून असा राऊंड, पूर्ण राऊंड उभा गहू आहे ना, तसाच परत इकडे राऊंड, तिथून मी उभा इथपर्यंत येते आणि मध्ये तो गहू बघा किती नुकसान केलं आहे डुकरांनी. एवढं नुकसान सहन करावं लागतंय, पण काय करणार, पर्याय नाही. पण आपण करू, झटका मशीन घ्यायचीच आपल्याला, कारण की डुकरं फारच त्रास द्यायला लागले. थोडाफार त्रास दिला ना आपण न बघितल्यासारखं करतो, म्हणजे थोडाफार जाऊ द्या, त्रास होतच असतोय थोडाफार, पण हा त्रास लय दिला डुकरांनी. आणि ते पण हिथं दिलंय बरं का. आता तिकडं खाली तर काय माहीत नाही, मी जास्त लांब जाणार नाही, पण आणखीन एखाद्या जागेवर केलंय की काय असं काय माहीत, म्हणजे मस्ती मस्तीमध्ये केलंय की काय काय माहिती. आणि आपण कसं आहे शेतामध्ये जास्त म्हणजे लांब गेलो नाही मी खपली गावात पण. आता हे बनसी गावात इथं केले, आता खपली गावात पण केलं की काय काय माहीत नाही, पण हे सगळं डुकरांनीच केलं आहे. म्हणजे सगळा गहू तोडून तोडून एका जागेवर केला आहे. आणि कदाचित त्या डुकरात डुकरीन किंवा पिल्ला असेल तर असायची म्हणजे शक्यता आहे, असतील नाही माहीत नाही. तर त्याच्यामुळे मी जास्त जवळ पण गेलो नाही, म्हणजे रिस्क पण नको, पण लांबूनच बघितलं. तर काय झालं होतं, आपले शेजारी इकडं बैलगाडी घेऊन आले होते, त्यांना खाली जायचं होतं ह्या रस्त्याने. तर बैलगाडी कसं थोडं हाईट आहे ना, तर त्यांना वरून दिसलं की तिथं गहू खराब झाला आहे. मग त्या शेजाऱ्यांनी पप्पांना सांगितलं, तर पप्पा जाऊन बघून आले तिथं. तर पप्पा तर म्हणले भरपूर नुकसान केले. आणि मी आत्ता बघायला गेलो होतो, मला वाटलं थोडंफार हे केलं आहे काय की, पण ते तर लयच भरपूर मोठं नुकसान केलं आहे. म्हणजे एक खळभर रान असतं ना, खळभर, तर तेवढं खळभर रान आपलं खराब केलं आहे डुकरांनी. आता बघा, हा हौद आहे ना, तर हौदाचा जेवढा एरिया आहे ना, तर याच्यात दोन पट एरिया डुकरांनी खराब केला आहे गव्हाचा. आणि एवढं मेहनत करून त्या डुकरांनी लय नुकसान केले, गव्हाचं तर लय नुकसान केले. आता ह्याचं पण बघितलं होतं, हरभऱ्याचं पण भरपूर नुकसान केले आणि गव्हाचं पण. मग त्याच्यामुळे आता गव्हाला पण आपल्याला तार लावावं लागेल. आपण सकाळी जी हरभऱ्याला तार लावली ना, तर ती तार शिल्लक पण राहिली, पण ती पण आता आपण गव्हाला लावून देऊ ती तार, कारण की ताराची गरजच आहे. तर आता आपल्या मारुतीचं दर्शन घेतलं, मारुतीचं दर्शन घेऊन जायचं पंढरपूरला. म्हणजे ह्याच वेळेस घेतलं, नाही तर दरवेळेस बाहेरूनच घेत असतो. ह्यावेळेस जास्त वेळ भेटला ना, त्याच्यामुळे.